नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं या दोन हजार चोवीस पंचवीसच्या सेशनसाठी जे मेडिकलची रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झालेली होती त्यामध्ये थोडीशी वाढ करून उद्या रात्रीपर्यंत त्यासाठी वेळ दिलेला आहे. परंतु ज्या ज्या मुलांचे रजिस्ट्रेशन पूर्ण झालेले आहेत तर त्या मुलांना सी ई टी सेलच्या वतीनं काही मेसेजेस येत आहेत, त्यामुळे अनेक विद्यार्थी व पालक जे ते परेशान आहेत. ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं, प्रिंटआउट घेतली, त्या प्रिंटआउटवर त्यांनी जे डिटेल भरले त्यापेक्षा काही अर्धवटच डिटेल प्रिंट झालेले आहेत, त्यामुळे सुद्धा बरंचसं कन्फ्युजन आहे. जे सर्टिफिकेट विद्यार्थ्यांनी या प्र प्रवेश प्रक्रियेला रजिस्ट्रेशन करताना वापरले, तर काही ठिकाणी कुणी बारकोड टाकला, काही ठिकाणी कुणी आउटवर्ड टाकला, त्या संदर्भाने काही प्रश्न आहेत. तर त्यामुळं विद्यार्थ्यांना असं वाटतं की ॲडमिशन प्रक्रियेला कुठं अडचण येईल का? तर या संदर्भामध्ये विद्यार्थी व पालकांना परिपूर्ण माहिती देण्यासाठी आपण हा छोटासा व्हिडिओ करतोय. हा व्हिडिओ आपण जरूर पहा आणि नक्की जे इतर मुलं आहेत त्यांना शेअर करा, कारण अशा प्रकारचे प्रश्न किंवा अशा प्रकारचं टेन्शन किंवा अशा प्रकारचे विषय हे बऱ्याच विद्यार्थ्यांच्या बाबतीत लागू असू शकतात. कारण आज थोडंसं आम्हाला रिलीफ मिळालं तर खूप सारे कॉल जे येत होते जे आम्ही अटेंड केले आणि त्यामध्ये प्रकर्षानं एकच मुद्दा होता की सर फॉर्म तर व्यवस्थित भरला, तर आता आता सी ई टी सेलकडनं अपलोड करायचा मेसेज आला आहे किंवा प्रिंट घेतली अर्धवट डेटा प्रिंट दिसतोय, तर हे नेमकं काय प्रकरण आहे ते थोडं थोडंसं समजून सांगण्यासाठी आपण हा व्हिडिओ करतोय. तर सगळ्यात पहिले प्रश्न जो आहे तो तो असा आहे की रिझर्वेशन जे आहे, जे आपल्याला नीटचा फॉर्म भरताना म्हणजे महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या सी ई टी सेलचा फॉर्म भरताना वेगवेगळे रिझर्वेशन आहेत. त्यामध्ये पहिले एक तुमचं कॅटेगरी वाईज रिझर्वेशन आहे, जे की कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन आपण ज्याला म्हणूया. दुसरं आहे की हिली एरिया किंवा इतर जे पॅरलल रिझर्वेशन आहेत, ॲडिशनल रिझर्वेशन ज्याला आपण म्हणू, त्यामध्ये हिली एरिया येतो, D one D two D three येतं, P A P W D कॅन्डिडेटच्या संदर्भानं पी एचचं एक रिझर्वेशन आहे, एम के बी आहे. आता एम के बीचे मुलं मूळतः या महाराष्ट्राच्या आता मधल्या भागात नसतात, ते बॉर्डरवर जे राहणारे विद्यार्थी त्यांच्या संदर्भाचा विषय आहे. परंतु D one D two D three hilly area P W D हे जे काय ऑर्फन हे जे काय ॲडिशनल रिझर्वेशन आहे तर ते रिझर्वेशन सिलेक्ट करताना बऱ्याच विद्यार्थ्यांकडून किंवा पालकांकडून चूक झालेली आहे. बऱ्याचदा इंटरनेट कॅफेवर फॉर्म भरायला गेलं आपण तर त्यांना फारसं काही माहीत नाही, आपण जसं सांगतो ते तसं भरतात, त्यांना त्यांना दोष देऊन उपयोग नाही. परंतु आता एखाद्याचं डी वन आहे परंतु टाकताना ते राहिलं तर मग काय पर्याय आहे? तर हे सगळे जे प्रश्न आहेत ते फार अडचणीचे आहेत, कारण यामधनं बऱ्याचशा विद्यार्थ्यांना अडचण होऊ शकते, ॲडमिशन मिळायला त्रास होऊ शकतो, कारण ॲडिशनल रिझर्वेशनसुद्धा तितकेच मॅटर करतात जितकं तुमचं कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन मॅटर करतं. सो ज्या विद्यार्थ्यांचं चुकून डी डी वन सिलेक्ट झालं आहे किंवा डी टू सिलेक्ट झालं आहे किंवा हिली एरिया सिलेक्ट झाला आहे किंवा फोर पॉईंट सेवन किंवा फोर पॉईंट एट सिलेक्ट झालं आहे, त्यांनी काय करायचं? तर ते छोट्या छोट्या गोष्टी आहेत, आपल्याला पुढे ॲडमिशनमध्ये खूप अडचणी येऊ शकतात, तर बेसिक माहिती पाहिजे किंवा आपण खूप टेन्शन घेऊ शकतो, म्हणून बेसिक माहिती पाहिजे. तर विषय असा आहे की जर तुम्ही एखादी कॅटेगरी निवडली आणि जर ती तुम्हाला लागू नसेल, परंतु निवडली, फॉर्म सबमिट झाला, फीज भरली, आता तुम्हाला सी ई टी सेल ते डॉक्युमेंट अपलोड करायला रिक्वायर्ड रिक्वायरमेंट मागतं आहे. डॉक्युमेंट अपलोड करा म्हणून तुम्हाला सी ई टी सेलकडनं मेसेज येणार आहे. तुम्ही तो डॉक्युमेंट अपलोड करायचा, बऱ्याचदा मग कुणीतरी I D card upload करेल, कुणीतरी काहीतरी करेल. जर तुम्ही ती कॅटेगरी सिलेक्ट केलेली, त्या कॅटेगरीतून जर तुम्हाला पहिल्या राऊंडला ॲडमिशन मिळालं तर तुम्ही त्या ठिकाणी जायचं, त्या कॉलेजला सांगायचं की सर मला या या कॅटेगरीच्या अंडर ॲडमिशन मिळालेलं आहे, परंतु ही कॅटेगरी माझ्याकडून चुकून टाकली गेली, तर मग आता काय करायचं? तर C E T cell college जे आहे ते कॉलेजच्या लॉग इन I डीमधून कॅटेगरी मिसमॅच म्हणून कॉलेज जे आहे ते सी ई टी सेलला रिपोर्टिंग करेल, तुमची ती झालेली चूक दुरुस्त होईल. त्या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशन मिळालं होतं, परंतु तुमचा प्रवेश होणार नाही, कारण तुम्ही रॉंग कॅटेगरीतून तिथं ॲडमिशन मिळत होतं तुम्हाला. ॲक्च्युअल जे जेन्युइन कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीतून तुम्हाला नेक्स्ट राऊंडसाठी परत एकदा चॉईस फिलिंग करून ॲडमिशनला जाता येईल. म्हणजे काय, एखादं चुकीचं रिझर्वेशन निवडलं म्हणून ॲडमिशन मिळालं, परंतु तो डॉक्युमेंट तुमच्याकडे उपलब्ध नाही, तर अशा वेळेस त्या कॅटेगरीतून जर ॲडमिशन तुम्हाला मिळालं तर मग तुम्हाला त्या ठिकाणी रिपोर्टिंग करावं लागेल. रिपोर्टिंग करायला जाताना डी डी वगैरे घेऊन जाण्याची गरज नाही, कारण कॉलेज काय तुम्हाला ॲडमिशन देणार नाही. कारण समजा आता एखाद्यानं पाचशे मार्क एस टी कॅटेगरी निवडली, ॲडमिशन मिळणारच आहे, पण एस टी कॅटेगरीचे डॉक्युमेंट तर नाहीच आहे, कुठले तरी स्वतःचे वैयक्तिक जे दुसरे कॅटेगरीचे डॉक्युमेंट आहे ते तुम्ही अपलोड केलेले आहेत. म्हणजे काय, रॉंग कॅटेगरीमधनं तुम्ही गेलात, ॲडमिशनला रिपोर्टिंग करा, त्या ठिकाणी तुमची झालेली चूक तिथं निदर्शनास आणू द्या. कॉलेज त्या चुकीच्या संदर्भानं तुमची ती चूक झालेली आहे, मिसमॅच झालेलं आहे, कॅटेगरी मिसमॅच म्हणून सी ई टी सेलला रिपोर्टिंग करेल. सी ई टी सेलच्या टेक्निकल डिपार्टमेंटच्या माध्यमातून ती चूक दुरुस्त होईल आणि मग पुढच्या राऊंडमध्ये परत एकदा तुम्हाला प्रवेशासाठी जाता येईल. अर्थात परत तुम्ही जर सी ई टी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटला लॉग इन करून चेक केलं नंतर तरी ती चूक तुम्हाला इथं तशीच दिसेल, परंतु ऑफिशियली ती अपडेट झालेली असते. पुढच्या राऊंडमध्ये तुम्हाला प्रवेश मिळायला अडचण येत नाही, जी की तुमची ओरिजिनल कॅटेगरी आहे त्यामधनं. म्हणजे चुकीचं ऑप्शन कोणतंही जरी निवडलं असेल तर त्यासाठी हा एक महत्त्वाचा विषय होता, ज्यातून ज्या संदर्भात खूप फोन आले की सर वेगवेगळे जे काय ऑप्शन सांगितले तुम्हाला, डी वन निवडलं आहे, डी टू निवडलं आहे, हिली एरिया निवडलं आहे, मला कळलंच नाही, फोर पॉईंट सेवन निवडलं आहे, हे जे काय विषय आहेत किंवा कॅटेगरी चुकलेली आहे, काहींचं जेंडर चुकलेलं असेल. आता जेंडर चुकल्यामुळं बऱ्याचदा मेरिटला मार्क चांगले असतील, मुलींना आता खूप जागा असतील, मुलींची सीट आपल्याला मिळाली आणि मुलगा आहे, फिमेल करेल होतं किंवा मुलगी आहे मेल केलेलं होतं, तर त्या ठिकाणी पहिल्या राऊंडमध्ये तुम्हाला ती चूक दुरुस्त होऊन मिळेल आणि नेक्स्ट राऊंडला तुम्हाला जाता येईल. शैक्षणिक नुकसान फारसं काही होणार नाही, फक्त पहिल्या राऊंडला मिळालेलं कॉलेज किंवा ज्या कुठल्या राऊंडला तुम्हाला ॲडमिशन मिळेल, मग पहिलाच नाही तर दुसरा किंवा तिसरा, त्या राऊंडमध्ये ती चूक दुरुस्त होईल आणि मग तुम्हाला पुढच्या राऊंडमध्ये जाता येईल. आता एवढ्या वेळेत एवढ्या सगळ्या राऊंड अटेंड करण्यात तर वेळ जाईल. समजा आता एखाद्याला एम बी बी एस मिळू शकतं, पण पहिल्या राऊंडला त्यांनी एम बी बी एस टाकलं, मिळालंच नाही ॲडमिशन, चूक दुरुस्त झाली का? नाही झाली. दुसऱ्या राऊंडला परत एम बी बी एस टाकलं, परत तो पुढच्या राऊंडला गेला, चूक दुरुस्त झाली का? मिळालंच नाही कॉलेज, तर नाही झाली दुरुस्त. म्हणून अशी जर ज्यांची चूक झालेली असेल तर तुम्ही पहिल्याच राऊंडला एम बी बी एस नंतर समजा बी डी एस टाका, बी डी एसच्या कॉलेजला रिपोर्टिंग करा, बी डी एस तुम्हाला घ्यायचंच नाही आहे, पण त्या ठिकाणी तुमची चूक सी ई टी सेलला रिपोर्ट होईल आणि पुढच्या राऊंडमध्ये मग तुमचे जे झालेली चूक दुरुस्त झाल्यामुळं तुम्हाला ॲडमिशनला कुठलीही अडचण येणार नाही. मग ते दुसऱ्या राऊंडला मिळेल किंवा तिसऱ्या राऊंडला मिळेल किंवा चौथ्या राऊंडला मिळेल. म्हणजे थोडक्यात ज्यांच्याकडून चुकीचं ऑप्शन निवडलं गेलं आहे त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा सल्ला. त्यानंतर हा फार गंभीर विषय, खरं तर खूप सोपा विषय आहे पण खूप गंभीर झाला आहे बऱ्याच विद्यार्थ्यांच्या बाबतीत. फॉर्म भरताना ॲड्रेसमध्ये चूक झाली आहे, तालुका वेगळा निवडला गेला आहे, कॉलेजचं लोकेशन वेगळं निवडलं गेलं आहे, म्हणजे तालुका एक होता टाकला जिल्ह्याचं ठिकाण. ह्या ज्या चुका आहे ना ह्या इग्नोर करा, यांनी काय फरक पडणार नाही. तुमचं कॅटेगरी, तुमचं जेंडर, तुमचं ॲडिशनल रिझर्वेशन आणि तुमचे मार्क्स हे मॅटर करतील ॲडमिशनसाठी. एखाद दुसऱ्या ठिकाणी तुमचा ॲड्रेस चुकला काही फरक पडत नाही. आधारवाचा टाकायला पाहिजे होता, परमनंट टाकायला पाहिजे होता, गौण आहे. ॲडमिशनच्या वेळेस तुमचे रितसर जे डॉक्युमेंट्स तुम्ही क्लेम केले ते सगळे उपलब्ध असावेत, ॲडमिशनला अडचण येणार नाही. तुम्ही फॉर्मवर भरलेला ॲड्रेस जो आहे तो परमनंट टाकला किंवा टेम्पररी जो ॲड्रेस आहे तो टाकला, त्यांनी काही फरक पडणार नाही. म्हणजे बऱ्याचदा ॲड्रेसच्या बाबतीतला विषय होता किंवा परीक्षा इथं दिली होती पण मेन्शन तिथं केलं, काही फरक पडत नाही. एखाद्यानं संभाजीनगरला दा बारावी केली, संभाजीनगरमध्ये पैठणला बारावी केली आणि जिल्हा संभाजीनगर आणि तालुका समजा पै पैठणच्या ऐवजी संभाजीनगर झाला, काही फरक पडत नाही, काळजी करू नका. त्यानंतर पुढचा पण महत्त्वाचा प्रश्न आहे, बरेचसे जे कॅटेगरी वाईज कॅटेगरी वाईज जे मुलं असतात कॅटेगरीमधले, मग त्यामध्ये कास्ट सर्टिफिकेट अपलोड करावं लागतं, त्यानंतर आपल्याला व्हॅलिडिटी अपलोड करावी लागते, एस सी एस टी सोडता इतर कॅटेगरीमध्ये नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट अपलोड करावं लागतं. हे अपलोड करत असताना तुम्हाला नंबर टाकायचा आहे, तो नंबर कुठला टाकायचा आहे या बाबतीत फार कन्फ्युजन आहे. हालाकी फॉर्म जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के भरून झाले असतील, पण त्याचं टेन्शन आता विद्यार्थ्यांना ते कोणतरी व्हिडिओ बनवून टाकलेला असतो, मग त्याचे फार ते व्ह्यू व्ह्यूज येण्यासाठी तो व्हिडिओ असतो ॲक्च्युली. पण मग नंबर कुठलाही टाका, आउटवर्ड नंबर टाका, व्हॅलिड आहे. तुम्ही जे certificate at the time of admission produce करणार आहात त्या ठिकाणी तो जो नंबर आहे तो म्हणजे मॅच होणारा असावा. त्यात एखादा डिजिट इकडे तिकडे झाला तरी काळजी करू नये, परंतु त्याचं फार टेन्शन पालकांना किंवा विद्यार्थ्यांना येतं. घाबरू नका, तुमच्याकडे ॲडमिशनच्या वेळेस डॉक्युमेंट उपलब्ध असला पाहिजे, एवढं मात्र तुम्ही काळजी घ्या. नंबर डिजिट चुकलाय म्हणून फारसं काही तुमच्या ॲडमिशनवर त्याचा परिणाम होणार नाही. त्यानंतर काही ठिकाणी अशा केसेस आहेत की बाबा आईच्या नावामध्ये चूक झालेली आहे किंवा आईचं नाव जे रेग्युलर वापरात आहे तेच तिथं टाईप करण्यात आलं, बारावीच्या मार्कशीटवर वेगळंच होतं किंवा नीट स्कोअर कार्डवर वेगळं होतं. काही काळजी करू नका, त्याच्यामुळं पण ॲडमिशनला कुठलाही प त्याच्यामुळं पण ॲडमिशनला कुठली अडचण येणार नाही, त्याचा काही ॲडमिशनवर परिणाम होत नसतो. आता या खूप छोट्या गोष्टी आहेत, परंतु ज्यांनी ज्यांनी फॉर्म बारकाईनं पाहिला ते मात्र याला टेन्शन घेऊन बसलेले आहेत, त्यांच्यासाठी हे सगळं आपण ॲडिशनली या ठिकाणी सांगतोय. बरं, आता याच्यानंतर दुसरा एक प्रश्न होता की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हो गया है ये कैसा पता चलेगा. आता हे एक प्रश्न यूट्यूबला होता, मी आता थोड्या वेळापूर्वी कमेंट बघत होतो. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं तर तुम्ही तुमचं तुम्ही जे व्यवस्थित फॉर्म भरलाय तुम्ही लॉग इन करून चेक करा. तुम्ही लॉग इन करून चेक केल्यानंतर अपलोडमध्ये जा, तुम्हाला तिथं तुमचे सगळे डॉक्युमेंट्स दिसत आहेत, कुठेही कुठलाही एरर नाही आहे, काही नाही आहे, सी टी सेलकडनं कुठलाही तुम्हाला मेसेज आला नाही आहे, याचा अर्थ तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं आहे. फिजिकल व्हेरिफिकेशन नाही आहे, परंतु ऑनलाईन पद्धतीनं जर तुमचं नावात मिसमॅच आहे, कुठेतरी दहावीच्या सर्टिफिकेटवर नाव वेगळं होतं, बारावीच्या मार्कशीटवर नाव वेगळं होतं, तर अशा वेळेस तुम्हाला ॲफिडेव्हिट अपलोड करावा लागतो. या संदर्भात काही ठिकाणी काही पालकांना आम्हीसुद्धा आमच्याकडेच एनरोल झालेले आहेत, परंतु त्यांचे सर्टिफिकेटवर नाव मिसमॅच आहे, कास्टवर वडिलांचं नाव वेगळं आहे, बारावीच्या मार्कशीटवर वेगळं आहे, दहावीच्या मार्कशीटवर सुद्धा वेगळं आहे. बऱ्याचदा कुठंतरी समजा रमेश आहे, काही ठिकाणी रमेशराव आहे, मग अशा वेळेस जे येतं त्या ठिकाणी एरर येऊ शकतं. अशा वेळेस तुम्हाला C E T cell document upload करावं लागू शकतं, ॲफिडेव्हिट शपथपत्र. तर अशा वेळेस तुम्ही ॲफिडेव्हिट बनवून ते नक्की अपलोड करा की बाबा हे माझे डॉक्युमेंट्स आहेत आणि हा दोन्ही जे डॉक्युमेंट्स आहेत हे एकाच विद्यार्थ्याचे आहेत, म्हणजे माझे आहेत, याबद्दल मी हे शपथेवर लिहून देतो. म्हणजे आपल्या ॲडमि म्हणजे मेरिट लिस्ट जेव्हा पब्लिश होईल तेव्हा आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही. आता त्यानंतर दुसरा विषय महत्त्वाचा म्हणजे जो सी ई टी सेलच्या निगडीत आहे निगडीत आहे. बऱ्याचशा मुलांचे रजिस्ट्रेशन झाले, त्यांनी प्रॉपर ॲड्रेस भरला, सगळ्या गोष्टी भरल्या, परंतु काही ठिकाणी जे तर प्रिंट घेतल्यानंतर पालकांना लक्षात आलं की नाव पूर्ण आलेलं नाही आहे. उदाहरणार्थ शहराचं नाव <clears throat> आता छत्रपती संभाजीनगर आहे तर फक्त सी एचच टाईप झालेलं आहे, म्हणजे प्रिंटमध्ये सी एच आले, किंवा कुठलं आता आपल्याकडे सगळ्या महाराष्ट्रातले ॲडमिशन होते यावेळेस ऑनलाईनमध्ये, बऱ्याचशा ठिकाणच्या विद्यार्थ्यांचं जे त्या त्या लोकेशनचा पहिला किंवा दुसरा डिजिटच फक्त अल्फाबेट आला आहे, तर याचं पालकांना टेन्शन आलं, तर आमचं नावच नाही आलं गावाचं ॲड्रेसमध्ये. काही काळजी करू नका. हे ही हे जे विषय आहे हा सी ई टी सेलचं जे सॉफ्टवेअर आहे त्याच्याशी निगडीत आहे. डेटा पूर्ण भरला गेलेला आहे, प्रिंट केलेली आहे, फॉर्म सबमिट झालेला आहे, त्यानंतर जी प्रिंट आलेली आहे त्या ठिकाणी तो डेटा प्रॉपर प्रिंट झाला नाही, परंतु तुमचा डेटा व्यवस्थित सबमिट झालेला असतो, काळजी करू नका. बऱ्याचदा तो फॉर्म जर बारकाईनं पाहिला तर बऱ्याचदा लोक लोकांना लक्षात येतं की यार आपण आपण तर डेटा भरला व्यवस्थित, प्रिंट आली वेगळीच, अर्धवटच आलं, मग काय झालं? तर काही काळजी करू नका, तो सॉफ्टवेअरचा इश्यू आहे. त्यामुळे तुमच्या ॲडमिशनवर किंवा तुमच्या याच्यावर काहीही परिणाम होणार नाही. ॲडमिशनसाठी फक्त आणि फक्त मार्क्स लागतील. ॲडिशनली काही कॅटेगरी असेल, ॲडिशनल काही रिझर्वेशन असेल तर हे सगळे मॅटर, हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या फार मॅटर करतात. बाकी ह्या सगळ्या विषयाला फार काही पॅनिक होण्याची गरज नाही. आता दुसरं, ज्या विद्यार्थ्यांनी ब्लर डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत त्यांना मात्र सी ई टी सेलकडनं प्रॉपर क्लिअर कॉपी अपलोड करा म्हणून मेसेज येऊ शकतो. ज्या विद्यार्थ्यांचे बऱ्याचदा black and white documents upload झालेले आहेत, ते क्लिअर नाही आहेत, त्याही विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये हे डॉक्युमेंट्स री अपलोड करा म्हणून मेसेज येऊ शकतो. आपण आपण जो नंबर मोबाईल नंबर रजिस्टर्ड केलेला आहे सी ई टी सेलला, त्या सी ई टी सेलवर जर तुम्हाला सी ई टी सेलच्या माध्यमातून काही मेसेज आले तर ते काळजीनं बघा आणि ज्या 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 इन्स्ट्रक्शन त्यांनी दिल्या आहेत त्या मोस्टली तुम्ही लॉग इन करून जेव्हा चेक कराल तेव्हाच तुमच्या लक्षात येतील. जे डिटेल्स तुम्ही भरले आहेत त्या बाबतीत तुम्हाला काही मेसेज येणार नाही आहे. डिटेल्स भरून जे डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड केलेत त्या बाबतीत तुम्हाला मेसेज येऊ शकतात. जर ते चुकीचे असतील, जे स्पेलिंग मिस्टेक असतील किंवा त्या ठिकाणी ते डॉक्युमेंट्स ब्लर्ड असतील, अशा वेळेस तुम्हाला सी ई टी सेल नक्की मेसेज करू शकतं की बाबा हे डॉक्युमेंट्स तुम्ही री अपलोड करा. काही ठिकाणी शपथपत्राची रिक्वायरमेंट असेल तर तुम्ही शपथपत्र अपलोड नक्की करा. सो हे खूप सारे काही प्रश्न होते पालकांचे जे अतिशय महत्त्वाचे होते आणि मला वाटलं की यावर एक व्हिडिओ आपण बनवला पाहिजे, कारण यातून खूप फोन, आता आम्ही फोन उचलतो बऱ्याचदा, आमचेच पालक आमच्यावर नाराज व्हायलेत की आमचेच फोन उचलत नाही आणि कुणाचे फोन तुम्ही घेता. तर म्हणून म्हटलं आता सगळ्यांचे फोन आपण जेवढे होईल तेवढे शक्य होईल तेवढे घेतोच, परंतु सर्वसामान्य जनतेपर्यंत, विशेषतः जे आपल्यापर्यंत आलेले नाहीत त्यांना ही माहिती मिळावी म्हणून हा एक महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्याला शेअर केला. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.